ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी विटंबना करण्यात आली, त्यानंतर अकरा तारखेला सर्व संविधानप्रेमी जनतेच्या वतीने शहर व जिल्हा बंद करण्यात आला होता. अकरा तारखेच्या रात्रीपासून पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं होतं आणि त्यामध्ये एका बाईला मार लागला होता आणि ती बाई सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट होती. आता कोणीतरी अफवा केली की त्या बाईचा मृत्यू झालेला आहे, परंतु असं काहीच झालेलं नाही. बाई चांगली ठणठणीत आहे आणि आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक यांना बोललो आम्ही फोनवर, असा काही प्रकार झालेला नाही. त्यामुळं समस्त आंबेडकरवादी जनतेने या अफवेला बळी पडू नये, व्यापाऱ्यांनी बळी पडू नये, असा काही प्रकार झालेला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.